कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय रोहित दादा पवार पाय मातीला खेळून राहू दे अवकाश येऊ दे पाये दे मातीला राहू मुठीमध्ये अवकाश येऊ दे तव कीर्तीचा ध्वजा निरंतर आकाशाच्या उंच जाऊ दे आदरणीय दादा डॉक्टर एन पाटील उद्देशीय सभागृह याच्या उद्घाड निम उद्घाटनानिमित्त हा कार्यक्रम इथं ठेवला आणि या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असणारे आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री दादा तसंच मंत्री उच्च व तंत्रशिक्षण या जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा ज्यांनी आत्ताच आपल्या सर्वांना मार्गदर्शन केलं असे रामशेठजी ठाकूर त्याच्याचबरोबर आमच्या सर्वांचे मार्गदर्शक ज्येष्ठ नेते या परिसराचे लाडके आमदार जयंतरावजी पाटील साहेब त्याच्याचबरोबर ज्यांनी सुरुवातीला मार्गदर्शन केलं असे आशिषजी देशमुख साहेब अशोकजी काकडे संदीपजी गुगे ज्यांनी आपल्या सर्वांना या ठिकाणी बोलावलं अशा आपल्या सर्वांच्याच लाडक्या माई त्याच्याचबरोबर संगीता काकी प्रशांत काका सुनील भाऊ पाटील अडवोकेट एन आर पाटील उपस्थित असणारे सर्वच नेते पदाधिकारी सामाजिक कार्यकर्ते पत्रकार या परिसरामध्ये असणारे सर्व प्रतिष्ठेत व या राज्याचं आणि देशाचं भविष्य म्हणजे आमचे सर्व युवा वर्ग बंधू आणि भगिनींनो आज आर आर आबांची जयंती मी मनापासून आपल्या सर्वांना आबांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो आज जन्माष्टमीसुद्धा या दिवसाच्या पवित्र दिवसाच्या आपल्या सर्वांना मी शुभेच्छा देतो हे जर व्यासपीठ आपण सर्वांनी बघितलं तर अनेक दिग्गज नेते या व्यासपीठावर आहेत क्रिकेटच्या भाषेत बोलायचं झालं तर अनेक राजकारणातले मोठे मोठे खेळाडू या व्यासपीठावर बसलेले आहेत अजितदादांच्या बाबतीत बोलायचं झालं आणि बॉलिंगच्या स्टाईलमध्ये बोलायचं झालं तर दादा यॉर्कर टाकणारे आहेत फास्ट बॉलर आहेत त्यांच्या स्पीडचं काही प्रमाणात बॅट्समनला भीती वाटते चंद्रकांत दादा इथं आहेत कधी बॅटिंग करतात कधी बॉलिंग करतात पण मीडियम पेस बॉलर आहेत पण बॉलिंग पण पन्मीड चांगली टाकत असतात जयंत पाटील साहेबांच्या बाबतीत बोलायचं झालं कधी ऑफ स्पिन टाकतात कधी लेग स्पिन टाकतात कधी गुगली टाकतात आणि कधी कधी बॉल हातातच असतो पण आम्हाला बॅट्समनला असं वाटतं की बॉलिंगसुद्धा तिथं टाकली अतिशय दिग्गज असे नेते या व्यासपीठावर आहे आणि या व्यासपीठावर आमच्यासारखे नौखे खेळाडू वयाली कमी बॅट हातात एवढे मोठे खेळाडू आपल्याला बॉलिंग आहेत जमेल तसं बॉल मारण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न त्या ठिकाणी आम्ही सर्वजण करत आहोत नेत्यांबद्दल बोलायचं झालं तर या पवित्र भूमीने अनेक मोठे नेते या देशाला आणि राज्याला दिले कैलासवासी यशवंतरावजी चव्हाण साहेब लोकशाही अण्णाभाऊ साठे क्रांतीसिंहजी नाना पाटील कैलासवासीय राजाराम बापू कैलासवासीय नागनाथ अण्णा नायकवडी कैलासवासी वसंतदादा पाटील कैलासवासी पतंगरावजी कदम साहेब कैलासवासी आर आर आबा त्याच्याचबरोबर आत्ताच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये या परिसराचं नाव ज्यांनी पुढं नेलं आणि मनापासून या जिल्ह्यासाठी आणि महाराष्ट्रासाठी प्रयत्न करतात असे जयंत पाटील साहेब त्याच्याचबरोबर या परिसरामध्ये ज्यांचं कार्यक्षेत्र होतं जे या परिसरामध्ये रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून मुलांच्या भवितव्यासाठी काम करायचे असे आपल्या सर्वांचेच लाडके एन डी पाटील साहेब आपण तसं बघितलं तर या ज्या सर्व संस्था आहेत या संस्था अतिशय महत्त्वाच्या संस्था आहेत आपण जर बघितलं तर महात्मा फुलं फुले क्रांती ज्योती सावित्रीमाई फुले यांनी प्रयत्न केले लढा लढला म्हणून बहुजन समाजातल्या मुलामुलींना शिकता आलं आणि त्यांचाच वारसा विचाराचा विचाराचा वारसा जर कोणी पुढे नेला असेल तर कर्मवीर भाऊराव पाटलांनी तो नेला आणि नंतरच्या काळामध्ये एन डी पाटील साहेब असतील त्याच्याचबरोबर आमच्या माई असतील यांनी तो विचाराचा वारसा हा पुढे नेला ह्या ज्या संस्था आहेत एन डी बामा नेहमी म्हणायचे की ह्या ज्या संस्था आहेत फक्त संस्था नसून हा एक विचार आहे आणि हा विचार जपण्याची जबाबदारी ही आपल्या सर्वांचे तेच कार्य हे सर्व दिग्गज नेते आपण सर्वजण या ठिकाणी करत आहात एन डी पाटील साहेबांबद्दल बोलायचं झालं तर अतिशय कष्ट करणारं व्यक्तिमत्त्व कर्मवीर भावराच्या रयत शिक्षण संस्थेमध्ये कमवावं शिक्ष शिका या योजनेच्या अंतर्गत त्यांचं शिक्षण झालं आणि त्यानंतर त्या शिक्षण संस्थेमध्ये त्यांनी प्राध्यापक म्हणून त्याच्यानंतर मॅनेजिंग काउन्सिलचा मेंबर म्हणून खूप चांगलं काम केलं रयतमध्ये काम करत असताना स्वतः विविध शाळेमध्ये ते जायचे शाळा कशी आहे काय अडचण आहे हे समजून घ्यायचे आणि त्या अडचणी सोडवण्याचा प्रामाणिकपणे त्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न केला त्याच्याचबरोबर आपल्या माईंच्याबद्दल बोलायचं झालं ज्या पद्धतीने महात्मा फुलेंना जर पाठीमागे ताकद जर कोणी दिली असेल तर क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलेंनी दिली त्याच्याचबरोबर कौरव कर्मवीर भाऊराव अण्णांच्या बाबतीत बोलायचं झालं तर लक्ष्मीबाईंनी त्यांना ताकद दिली त्यांचाच वारसा विचाराचा वारसा पुढे घेऊन जात असताना आमच्या माईंनी एन डी पाटील साहेबांच्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहून राजकारण समाजकारण शैक्षणिक संस्थेमध्ये खूप असे मोल्याचं काम तिथं त्या ठिकाणी केलेलं आहे आणि त्याचा अभिमान हा आम्हा सर्वांना आहे एन डी पाटील साहेबांच्या राजकारणाच्या बाबतीत बोलायचं झालं तर त्यांचं कार्य हे खूप मोठं आहे कदाचित अठरा वर्ष ते आमदार होते मंत्री होते त्याच्याचबरोबर शेखाप या पक्षाचे प्रमुख नेते होते आणि जेव्हा केव्हा आमदार असायचं त्यांचं भाषण जेव्हा विधिमंडळामध्ये ते व्हायचं तेव्हा सर्व पत्रकार नेते मंत्री हे सर्व आवर्जून ते भाषण ऐकण्यासाठी तिथं येत होते कारण त्यांच्या भाषणामध्ये फक्त बोलायचं म्हणून काही मुद्दे नव्हते त्यांच्या भाषणामध्ये अभ्यासू मुद्दे असायचे आणि त्या मुद्द्याच्या माध्यमातून या राज्याचा खऱ्या अर्थाने विकास हा झाला असता जेव्हा केव्हा आम्ही त्यांना भेटलो आहे तेव्हा त्यांच्या हातामध्ये एक पुस्तक नेहमी नेहमी बघितलेलं आहे आणि असं म्हणलं जातं की त्यांच्या हातामध्ये एकदा एक, एक पुस्तक आलं सकाळी जर पुस्तक सुरू केलं तर संध्याकाळपर्यंत ते पुस्तक संपून जायचं एवढं त्यांना वाचण्याची आवड होती आदरणीय पवार एन डी पाटील साहेबांनी एकत्रित काम केलं आहे कदाचित माईच योग्य पद्धतीने सांगू शकतील पण जेव्हा केव्हा राजकीय दृष्टिकोनातून एन डी पाटील साहेब बोलायचे तेव्हा बहुतांश वेळेस पवारसाहेबांबद्दल त्यांनी टीकाच केली असावी पण ती टीका करत असताना ती सकारात्मक टीका असायची आजच्या काळासारखी खालच्या लेवलला जाऊन टीका कुणी तिथं करत नव्हतं आणि मग ते टीका करायचे पण जेव्हा केव्हा एखादा चांगला कौटुंबिक विषय असेल सामाजिक विषय असेल ते दोघं एकत्रित यायचे नेहमी ते, ते म्हणायचे की राजकारणामध्ये आम्ही टीका करत असलो तरी कुटुंब म्हणून आम्ही एकत्रित आहो आणि समाजकारणामध्ये काम करणारे दोन दिग्गज म्हणून आम्ही एकत्रित राहून काहीतरी सकारात्मक करण्याचा विचार तिथं करत असतो असं एन डी पाटील साहेब तिथं म्हणायचे खरं तर एक एक किस्सा सांगतो अधिवेशनामध्ये काही वर्षांपूर्वी मी भाषण केलं अनेक लोकांनी सांगितलं चांगलं भाषण झालं चांगलं भाषण झालं मग मला दादांचा फोन आला अजित दादांचा फोन आला त्यावेळेस आम्ही एकत्रित होतो पार्टी म्हणून आणि मग त्यांनी मला घरी बोलवून घेतलं माझी अपेक्षा होती की त्यांनी सांगावं की भाषण चांगलं झालं अजून चांगलं चांगल कर त्यांनी सांगितलं की भाषण चांगलं झालं पण एक गोष्ट महत्वाची तुला सांगतो म्हटलं काय अरे भाषण देत असताना अधिवेशनामध्ये बोलत असताना तुझ्यावर कॅमेरा असतो जरा बटणं बिटणं जरा वरपर्यंत लावत जा म्हणजे एवढं बारकाईने लक्ष त्या काळामध्ये माझ्यावर होतं आता ते गावकीचा विचार करतात पण भावकीला कुठंतरी विसरलेले आहेत अर्थमंत्री आहेत कुठंतरी निधीच्या बाबतीत त्यांनी तिथं विचार करावा अशी मी विनंती करतो एकोणीसशे ऐंशीच्या काळामध्ये पुलोतचं सरकार होतं तेव्हा एन डी पाटील साहेब सहकार मंत्री होते काही कारणात ते सरकार टिकू शकलं नाही ज्या दिवशी सरकार पडलं त्या दिवशी एन डी पाटील साहेबांनी जे शासकीय बंगला आहे तो तिथं सोडला आजच्या काळामध्ये आपण जर बघितलं तर अनेक लोक पाच पाच महिने झाले तरी बंगला सोडत नाहीत पण तो बंगला त्यांनी सोडला तिथून जी शासनाची गाडी होती ती सोडून दिली स्वतः ते सेंट्रल पुणे मुंबई सेंट्रलला गेले तिथून बसमध्ये बसले आणि परत ते कोल्हापूरला तिथं आले अशा विचाराचे नेते त्या काळामध्ये तिथे होते आणि यांचं आपण सर्वांनीच मार्गदर्शन आणि त्यांच्याकडे बघूनच आपली वाटचाल कशी होईल याचा विचार हा आपण सर्वांनी केला पाहिजे जयंत पाटील साहेबांबद्दल बोलायचं झालं तर तेसुद्धा अनेक संस्था मनापासून बघत असतात सगळ्या संस्था ह्या कॉपरेटिव्हमध्ये आहेत तुम्ही जर बघितलं तर अजितदादांनी सुद्धा अधिवेशनामध्ये भाषण करत असताना जर संस्था चालवायच्या असतील तर त्या जयंत पाटील साहेबांसारख्या चालवायचं असं त्यांनी सांगितलं आहे आणि मी सुद्धा जवळून तेच तिथं बघितलेले कॉपरेटिव्ह कारखाना असू द्या शिक्षण संस्था असू द्या अतिशय डोळ्यात तेल घालून ते चालवत असतात कारण का त्यांचं नेहमी म्हणणं असतं ह्या कॉपरेटिव्ह संस्था आहेत ह्या प्रायव्हेट संस्था आहेत ह्या शेतकऱ्याच्या कष्टकऱ्याच्या सामान्य लोकांच्या संस्था आहेत त्या तशाच चालवल्या पाहिजे असं